शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. Strict strict. तिला आता गेले गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट, आपल्या घरात यायचं. ती जर म्हणली तुला साखर उशनी लागत, ती डब्या सगट ने बाई, डबा सुद्धा तुला घे, पण आपल्या घरात तो यायचं नाही. आणि रिकामी माणसं घर बिघडवतात. तुमचं काय मत आहे? हा, अजिबात नाही. रिकाम्या माणसाच्या नादीच लागायचं. शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. Strict strict. तिला आता गेले गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट. पोर दारू प्यायला तर आई म्हणती कुठं कायम प्याते, मग आणून ठेवजाय फ्रीज मध्ये, देत जाय त्याला सकाळी. तू आता जग सुधराय निघली. बाप नुसता म्हणला मला इंद्रिकेच्या कीर्तनाला जायचंय, बैलाला पाणी पाज. आता 18 वर्षाचा सांड आहे, त्याला काय दोन बादल्या पाणी पाजा रोग झाला का? ही म्हणती त्याला जमन का? नाही जमायचं का त्याला? अय जमायचं नाही मग तो का आला देवाला सोडाय ठेवला का? त्याला पाहिले बँडवाल्याला का येतो, तू म्हणते त्याला जमन का? उलटी आई पोराला म्हणते तू नको सोडू, त्याला किडा आहे, त्याचा तो सोडीन. कोण? पोर दारू प्यायला तर आई म्हणती कुठं कायम प्याते, मग आणून ठेवजाय फ्रीज मध्ये, देत जाय त्याला सकाळी. पोर दारू प्यायला तर आई म्हणती कुठं कायम प्याते, मग आणून ठेवजाय फ्रीज मध्ये, देत जाय त्याला सकाळी. तू आता जग सुधराय निघली. बाप नुसता म्हणला मला इंद्रिकेच्या कीर्तनाला जायचंय, बैलाला पाणी पाज. आता 18 वर्षाचा सांड आहे, त्याला काय दोन बादल्या पाणी पाजा रोग झाला का? ही म्हणती त्याला जमन का? नाही जमायचं का त्याला? अय जमायचं नाही मग तो का आला देवाला सोडाय ठेवला का? त्याला पाहिले बँडवाल्याला का येतो, तू म्हणते त्याला जमन का? उलटी आई पोराला म्हणते तू नको सोडू, त्याला किडा आहे, त्याचा तो सोडीन. कोण? पोर दारू प्यायला तर आई म्हणती कुठं कायम प्याते, मग आणून ठेवजाय फ्रीज मध्ये, देत जाय त्याला सकाळी.
कोणी सांगितलं तुम्हाला शिकलेल्याला अक्कल आहे? महाराष्ट्रातले वृद्ध आश्रम जर जवळ चेक केले तर ज्या ज्या नालायकांना जास्त पेमेंट आहेत त्यांचेच आईबाप वृद्धाश्रमात आहे. अजून धोत्रावाल्यानं बापावर हात टाकला नाही किंवा अजून शिळीचं शेण भरणाऱ्या बाईनं सासू उपाशी मारली नाही. पण जी टॉमीशी बोलते ती सासरेशी बोलत नाही. तुम्हाला एक वाक्य सांगू का? आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असतं. कोणी सांगितलं तुम्हाला शिकलेल्याला अक्कल आहे? महाराष्ट्रातले वृद्ध आश्रम जर जवळ चेक केले तर ज्या ज्या नालायकांना जास्त पेमेंट आहेत त्यांचेच आईबाप वृद्धाश्रमात आहे. अजून धोत्रावाल्यानं बापावर हात टाकला नाही किंवा अजून शिळीचं शेण भरणाऱ्या बाईनं सासू उपाशी मारली नाही.
पण दोनदा सरपंच केलं ना तुला, तिसऱ्यांदा काला फॉर्म भरायचा? तुला काय भेजा बिजा आहे का नाही? का गाव वारलं का तू एकटाच राहिला? एकदा आपण इच्छा आहे, काय इच्छा आहे तुझी? कावळा शिवा का तुला काय इच्छा आहे? उलट पोरांना म्हणलं पाहिजे, पोरं तुमचं तुम्ही करा, अडचण आली तर मला सांगा, पोरं तुमचा फोटो लावतील ग्रामपंचायतीत. ते दिलं सोडून एखादा इच्छा आहे आपले आणि काय एकदा कवर एकदा पेनच टाकानं सही कराया, लखवा गेला हातावर त्याच्या, 6 अर्ज फाटली पण सही होईना. ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भरू तुम्ही, फॉर्मच संपले तर काय भर. त्यानं झेरॉक्स काढून आणला पण भरलाच. दोनदा सरपंच केलं ना तुला, तिसऱ्यांदा काला फॉर्म भरायचा? तुला काय भेजा बिजा आहे का नाही? का गाव वारलं का तू एकटाच राहिला? एकदा आपण इच्छा आहे, काय इच्छा आहे तुझी? कावळा शिवा का तुला काय इच्छा आहे? उलट पोरांना म्हणलं पाहिजे, पोरं तुमचं तुम्ही करा, अडचण आली तर मला सांगा, पोरं तुमचा फोटो लावतील ग्रामपंचायतीत. ते दिलं सोडून एखादा इच्छा आहे आपले आणि काय एकदा कवर एकदा.
आणि बापाला विचारलं तुमचा मोबाईल हो क्लास रात्री 11 वाजेपर्यंत, गुरुजी 9ला झोपलाय. पोरींच्या आयांना विचारा ना, तुमचा मोबाईल लागत नाही, गुड्डीचे क्लास. आणि गुड्डी सारखी स्टडी करते, सारखी स्टडी करते. गुड्डी भांडे घासत नाही, गुड्डी कपडे धुत नाही, गुड्डी कपड्याला घड्या घालत नाही, गुड्डी चपात्या करत नाही, गुड्डी सारखी स्टडी करते. अहो गुड्डी स्टडी कुठं करते? वरच्या मजल्यावर. पाहायला गेलं गुड्डी नाही, स्टडी नाही. गुड्डी गेली पर्यावरणाचा अभ्यास करायला का? आणि बापाला विचारलं तुमचा मोबाईल हो क्लास रात्री 11 वाजेपर्यंत, गुरुजी 9ला झोपलाय. पोरींच्या आयांना विचारा ना, तुमचा मोबाईल. तुम्हाला दुश्मन कधी तयार होतात? तुमची प्रगती झाली का दुश्मन होतात. जोपर्यंत तुम्ही गरीब आहात, जोपर्यंत तुमच्या कालवणाला तेल नाही, का अंगाला चांगले कपडे नाही, तोपर्यंत ह्या जगाला तुमचं काहीच घेणं नाही. पण ज्या दिवशी देव तुमच्यावर कृपा करील आणि तुम्ही जेव्हा गाडी घेऊन गावातून फिराल, जेव्हा जे नालायक आपल्याला हसत होते ते नालायक म्हणतात त्याला माज आला. आपल्यावर संकट येईल ना महाराज, तेव्हा आपल्या बाजूने कोणी नाही. नाही, आपण गरीब होता ना तेव्हा एक आपल्या मागे नव्हता. देवाची आपल्यावर कृपा झाली, थोडे आपले दिवस चांगले आले तर तुमच्यावर जळणाऱ्यांची संख्या वाढली. जळणाऱ्यांची संख्या कधी वाढते? तुमचं चांगलं झालं का जळणाऱ्यांची संख्या वाढली. आणि जळणारे बाहेरचे कधीच नसतात. तुम्हाला दुश्मन कधी तयार.
चला मेवणे, सासूबाई, येतो काय?
सांभाळून जावा जावे बाप्पू, आणि माझ्या सोन्यासारख्या पोरीची काळजी घ्या बर का.
काय हिन आणि सोन्यासारखी? मग आमच्या घरात का बरं राहत्या लोहा लोखंडासारखी?
मला अशी सून खट्याळ कशी मिळाली? तू कशी होती? तू तर सासऱ्याला बिन भाकरीच मारीत होती, त्या मानानं तुला बरी मिळाली सून, का तुला घरात तरी ठुती? मला असा खट्याळ नवरा कसा मिळाला? देवाला काय माहित तुमचं कसं जमलं? म्हणजे पेपर सुटल्यावर जमलं का कलवरी होऊन गेल्यावर जमलं? देवाला काय माहित. म्हणजे ह्या गोष्टी डोक्यात आणायच्या नाही, कर्माची फळं भोगायची आणि संपलं का जायचं. मला अशी सून खट्याळ कशी मिळाली? तू कशी होती? शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. Strict strict. तिला आता गेलं गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट आपल्या घरात यायचं. ती जर म्हणली तुला साखर उशली लागत, ती डब्या सगट ने बाई, डबा सुद्धा तुला घे, पण आपल्या घरात तो यायचं नाही. आणि रिकामी माणसं घर बिघडवतात. तुमचं काय मत आहे? हा, अजिबात नाही. रिकाम्या माणसाच्या नादीच लागायचं. शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. Strict strict. तिला आता गेलं गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट. शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. Strict strict. तिला आता गेलं गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट आपल्या घरात यायचं. ती जर म्हणली तुला साखर उशली लागत, ती डब्या सगट ने बाई, डबा सुद्धा तुला घे, पण आपल्या घरात तो यायचं नाही. आणि रिकामी माणसं घर बिघडवतात. तुमचं काय मत आहे? हा, अजिबात नाही. रिकाम्या माणसाच्या नादीच लागायचं. शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. Strict strict. तिला आता गेलं गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट.
आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहित असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा.
तुम्ही नवऱ्यावर किती प्रेम करा, नवरा येतो केलंच पाहिजे, पण रस्त्यानं नाही. अरे मोटारसायकलवर जोडपं चालावा आणि आपण पुढून यावा, पाहत नाही पाहत. आपल्याला वाटतं कुठून आलो बा आपण, म्हणजे जनावर लय बरी हो, कोण गाडी चाली तर हेच कळत नाही. पुढच्याचा जीव चालला गेअर टाकू टाकू, त्याला पेट्रोलला पैसे नाही, मागचं त्याच्या मांडी वाटत, गळ्यात हात घालतं आणि पुढं मुंडकं काढीत. जस काय पुढच्याला सांगत राईट लेफ्ट स्पीड ब्रेकर पलटी.
तुम्ही नवऱ्यावर किती प्रेम करा, नवरा येतो केलंच पाहिजे, पण रस्त्यानं नाही. अरे मोटारसायकलवर जोडपं चालावा आणि आपण पुढून यावा, पाहत नाही पाहत. आपल्याला वाटतं कुठून आलो बा आपण, म्हणजे जनावर लय बरी हो, कोण गाडी चाली तर हेच कळत नाही. पुढच्याचा जीव चालला गेअर टाकू टाकू, त्याला पेट्रोलला पैसे नाही, मागचं त्याच्या मांडी वाटत.
6,000 रुपयाचं रोप घेतलं कांद्याचं, 3,000च्या बाया घेतल्या रोजानं. बायाने रोप उपटून वाफ्यावर ठेवलं आणि ह्या नालायकाला मोटर चालू करायला लावलं. मोटर होती नदीला, ती खोक्याजवळ गेलं आणि फोन आला, तसंच वाफ्यात आलं. ते पाणी कुठे बाया तर बसेल. परत गेलं तर लाईट गेली, भरून दिली ना बायाचे पैसे त्याला. पागल झाली माणसं. 6,000 रुपयाचं रोप घेतलं कांद्याचं, 3,000च्या बाया घेतल्या रोजानं. बायाने रोप उपटून वाफ्यावर ठेवलं आणि ह्या नालायकाला मोटर चालू करायला लावलं. मोटर होती नदीला, ती खोक्याजवळ गेलं आणि फोन आला, तसंच वाफ्यात आलं. ते पाणी कुठे बाया तर बसेल. परत गेलं तर लाईट गेली, भरून दिली ना बायाचे पैसे त्याला. पागल झाली माणसं. 6,000 रुपयाचं रोप घेतलं कांद्याचं, 3,000च्या बाया घेतल्या रोजानं. बायाने रोप उपटून वाफ्यावर ठेवलं आणि ह्या नालायकाला मोटर चालू करायला लावलं. मोटर होती नदीला, ती खोक्याजवळ गेलं.
शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. Strict strict. तिला आता गेलं गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट, आपल्या घरात यायचं. ती जर म्हणली तुला साखर उष्णी लागत, ती डब्या सगट ने बाई, डबा सुद्धा तुला घे, पण आपल्या घरात तो यायचं नाही. आणि रिकामी माणसं घर बिघडवतात. तुमचं काय मत आहे? हा, अजिबात नाही. रिकाम्या माणसाच्या नादीच लागायचं. शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. Strict strict. तिला आता गेलं गेलं सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट. सभा म्हणजे काय? जुन्यांनी नव्यांना नाव ठेवणे, नव्यांनी जुन्यांना नाव ठेवणे, आणि येड्यांनी 200 रुपये रोजानं ऐकणे. त्याच्यात काय मोक्ष आहे का मुक्ती आहे का साधना आहे का त्याग आहे का तपश्चर्या आहे? काहीच नाही. यांनी म्हणायचं त्यांना जमलं नाही, त्यांनी म्हणायचं यांना जमलं नाही, आपण म्हणायचं जमू नाही तर न जमू. चपटी 200 जुलाब बरोबर सभा. सभा म्हणजे काय? जुन्यांनी नव्यांना नाव ठेवणे, नव्यांनी जुन्यांना नाव ठेवणे, आणि येड्यांनी 200 रुपये रोजानं ऐकणे. त्याच्यात काय मोक्ष आहे?
कोणाचंही लग्न असो, तुम्ही बोलवा अथवा नका बोलू, हे जाणार, पंक्तीला बसणार, भरपूर जेवणार, आडवा हात मारणार. मग श्रीखंडपुरी असेल, बासुंदी असेल, किती पोळ्या खाण्याच्या स्पर्धा लावतील.
किती पुरणपोळ्या खाल्ल्या माहितीये तुम्हाला? सगळ्या पुरणपोळ्या फस्त करणार.
तुम्हाला दुश्मन कधी तयार होतात? तुमची प्रगती झाली का दुश्मन होतात. जोपर्यंत तुम्ही गरीब आहात, जोपर्यंत तुमच्या कालवणाला तेल नाही, का अंगाला चांगले कपडे नाही, तोपर्यंत ह्या जगाला तुमचं काहीच घेणं नाही. पण ज्या दिवशी देव तुमच्यावर कृपा करील आणि तुम्ही जेव्हा गाडी घेऊन गावातून फिराल, जेव्हा जे नालायक आपल्याला हसत होते ते नालायक म्हणतात त्याला माज आला. आपल्यावर संकट येईल ना महाराज, तेव्हा आपल्या बाजूने कोणी नाही. नाही. आपण गरीब होता ना तेव्हा एक आपल्या मागे नव्हता. देवाची आपल्यावर कृपा झाली, थोडे आपले दिवस चांगले आले तर तुमच्यावर जळणाऱ्यांची संख्या वाढली. जळणाऱ्यांची संख्या कधी वाढते? तुमचं चांगलं झालं का जळणाऱ्यांची संख्या वाढली. आणि जळणारे बाहेरचे कधीच नसतात. तुम्हाला दुश्मन कधी तयार?
जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका. तू काय तिकडून 5, 7, 8 10, 12 तांबे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट नाही. तुझा सेपरेट खिलारी आहे, तू त्याचा सांभाळायचं, तुला दुसऱ्याला बोलायचं काय अधिकार आहे? अय अय, जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका. तू काय तिकडून 5, 7, 8 10, 12 तांबे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट नाही. तुझा सेपरेट खिलारी आहे, तू त्याचा सांभाळायचा.
प्रत्येक माणूस टेन्शन मध्ये. शेतकरी म्हणतो पाणी नाही, नोकरीवाला म्हणतो परवडत नाही, महाराज म्हणतो एवढ्या पैशात जमत नाही, व्यापारी म्हणतो गिऱ्हाईक नाही, तरुण पोरं म्हणता पाहुणे येत नाही, आले ते देत नाही, दिली ती राहत नाही, राहिली तिला पोर होत नाही. एक माणूस प्रत्येक
6,000 रुपयाचं रोप घेतलं कांद्याचं, 3,000च्या बाया घेतल्या रोजानं. बायाने रोप उपटून वाफ्यावर ठेवलं आणि ह्या नालायकाला मोटर चालू करायला लावलं. मोटर होती नदीला, ती खोक्याजवळ गेलं आणि फोन आला, तसंच वाफ्यात आलं. ते पाणी कुठे बाया तर बसेल. परत गेलं तर लाईट गेली, भरून दिले ना बायाचे पैसे त्याला. पागल झाली माणसं. 6,000 रुपयाचं रोप घेतलं कांद्याचं, 3,000च्या बाया घेतल्या रोजानं. बायाने रोप उपटून वाफ्यावर ठेवलं आणि ह्या नालायकाला मोटर चालू करायला लावलं. मोटर होती नदीला, ती खोक्याजवळ गेलं आणि फोन आला, तसंच वाफ्यात आलं.
आपल्या भारतातल्या बायकांचे काही फेमस वाक्य: भातात पाणी जास्त झाल्यास,
तांदूळ नवीन होता.
चपात्या कडक झाल्यास,
मेल्याने दळूनच जाड दिलं होतं.
चहा गोड झाल्यास, लग्नाला किंवा फंक्शनला जाताना,
साखर जाड होती. मला साड्याच नाहीयेत.
घरी लवकर आल्यास,
आज घरी लवकर कशा आलेत?
घरी उशिरा आल्यावर,
उशीर कस काय झाला घरी यायला?
जेवणाचे कौतुक केल्यास,
मी रोजच चांगलं करते.
जेवणाचे कौतुक न केल्यास.
मेलेला तर माझं काही कौतुकच नाही.
एखादं काम केल्यास.
एक काम धड जमत नाही तुम्हाला.
एखादं काम न केल्यास.
तुमच्या.
परीक्षा चालू असताना बाप पोराला रात्री उठून फटकून अभ्यासाला बसवत होता. आज बाप कॉफी पुरवायला आहे. इतके विद्वान बाप तयार झाले. 12वीचा पेपर इंग्लिशचा आणि बाप गाईड देऊन गेला पोराला. मग इंग्लिशच न्यावा का नाही? त्यानं हिंदीचं गाईड दिलं खिडकीतून. तो पोऱ्या बधीर झाला, मला लिहू काय? कॉफी सरकार बंद करू शकत नाही, कॉफी शिक्षक बंद करू शकत नाही, कॉफी दोनच माणसं बंद करू शकतात, एक विद्यार्थी आणि दोन पालक. सरकार करू शकत नाही. पालकाला लाज वाटली पाहिजे आणि पोऱ्याला शरम वाटली पाहिजे. परीक्षा चालू असताना बाप पोराला रात्री उठून फटकून अभ्यासाला बसवत होता. आज बाप कॉफी पुरवायला आहे. इतके विद्वान बाप तयार झाले. 12वीचा पेपर इंग्लिशचा आणि बाप गाईड देऊन गेला पोराला. मग इंग्लिशच न्यावा का नाही?